नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कृतिदेव रिलेटेड म्हणजेच आपण जिल्हा न्यायालय भरतीबद्दल व्हिडिओ बनवत आहे मी. पण आत्ताच थोड्या वेळापूर्वी मला माझ्या एका मैत्रिणीचा फोन आलेला की जी सध्या MPSCची जी काही टेस्ट आहे, स्किल टेस्ट, त्या संदर्भात ती तयारी करते आणि तिने जे आहे ते आयोगाला कॉल केला होता आणि तिने मला जी माहिती दिली ती माहिती माझी म्हणजे अशी इच्छा झाली की मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी की जेणेकरून मुलांचा जो काही संभ्रम आहे तो थोडाफार तरी मी दूर करण्याचा प्रयत्न करेन. तर ती माहिती अशी होती की जेव्हा तिने आयोगाला संपर्क केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की निकाल जो आहे त्या निकालावर म्हणजे तुमच्या रिझल्टवर अजून काम चालू आहे आणि कदाचित हा जो तुमचा जो स्किल टेस्टचा जो काही MPSCवाल्यांचा जो काही रिझल्ट आहे तो कदाचित 26 एप्रिलच्या जवळपास तो लागू शकतो, असं त्यांच्याकडनं जे काही आहे म्हणजे आयोगाकडनं जे काही आहे ते उत्तर मिळालेले आहेत. तर मग मी तुम्हाला असं सांगेल की सध्या म्हणजे चालू आहे की एवढी कट ऑफ लागेल, तेवढी कट ऑफ लागेल, असं जो काही संभ्रम आहे मुलांच्यामध्ये तर तो तुम्ही संभ्रम तुमचा होऊ देऊ नका. कारण अजून जर निकालच लागलेला नाही आहे, म्हणजे जर त्यांचं कामच चालू जर आहे तर मग तुमचं जे काही कट ऑफ आहे त्याचा प्रश्नच उरत नाही आहे. एक गोष्ट मी सांगेल तुम्हा लोकांना, ती म्हणजे काय की अजून जर त्यांचं कामच चालू आहे त्या निकालावर तर तुम्ही तुमची प्रॅक्टिस थांबवू नका. ओके, म्हणजे कसं असं नॉर्मली जो काही आपण मागच्या परीक्षेचा जर आढावा जर घेतला तर त्या परीक्षेच्या आढाव्यानुसार जेव्हा रिझल्ट लागतो तर रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला 25 ते 30 दिवसाचा जो काही कालावधी आहे तो आपल्याला काय करतो, मिळून जातो, बरोबर. मग 25 ते 30 दिवसामध्ये पुन्हा आपली जी काही प्रॅक्टिस आहे ती कव्हर करणं जरा तुमच्यासाठी मुश्किल होऊन जाईल. आणि प्रॉब्लेम काय होईल, रिझल्ट लागत नाही आहे, रिझल्ट लागत नाही आहे असं जर तुम्ही करत बसलात आणि मग आपण काय करणार आहे की आपली जी प्रॅक्टिस आहे स्किल टेस्टची ती आपण काय करतो, बंद करून टाकतो. आणि मग जर तुम्ही लकीली जर तुम्ही क्वालिफाय झालात तर क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही. ओके, आणि मी तर तुम्हाला स्पष्ट सांगेल की किती कट ऑफ लागेल ह्या भानगडीमध्ये तुम्ही पडूच नका आणि तुमची जी काही स्किल टेस्टची जी प्रॅक्टिस आहे ती प्लीज तुम्ही बंद करू नका. कारण प्रॉब्लेम काय होईल, मग जे काही मुलं जी काही ओव्हरलॅपिंग असल्यामुळे तुम्ही जर क्वालिफाय जर झालात तर तुमचे जे काही चान्सेस आहेत ते खूप आहेत, जी मुलं जी ओव्हरलॅपिंग आहेत त्यांच्यामुळे. ओके, मग जर तुमची जर प्रॅक्टिस जर नसेल तर मग आत्तापर्यंत तुम्ही जी काही गोष्ट केलेली आहे त्या तुमच्या म्हणजे जे काही तुम्ही एक्झाम देऊन इथपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात तर त्या गोष्टीवर पाणी फिरेल. त्याच्यामुळे मी पण माझ्याकडनं एक तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही बिलकुल कुठल्याही गोष्टीला म्हणजे असं ते संभ्रमात पडू नका किंवा तुमच्या मनावर तो फार एक महत्त्वाचा मुद्दा असतो की तुमच्या मनावर याचा विपरीत परिणाम होऊ देऊ नका आणि तुमची जी काही स्किल टेस्टची जी काही प्रॅक्टिस आहे ती तुम्ही थांबवू नका. कारण मिळालेल्या माहितीनुसार येणारा हा जो काही आपली एप्रिल महिन्याची जी काही 26 तारीख आहे त्या 26 तारखेच्या अगोदर किंवा त्याच्या आसपास जो आहे तो तुम्हाला निकाल जो आहे तो पाहायला मिळेल. आणि बाय चान्स समजा कदाचित जर समजा असं जर काही जर झालं की त्यांनी निकाल लावलाच नाही आहे, कारण आपण समोर जी काही परिस्थिती आहे, आपण लोक इकडे आहोत, तिकडे सगळ्या गोष्टी आयोगाकडे त्या गोष्टी घडतात आहे, तर आपण इथे बसून त्यांच्या बाबतीत अंदाज नाही लावू शकत आहे. पण आपण एवढीच एक त्यांना रिक्वेस्ट करू शकतो किंवा त्यांच्याकडे आपण एक मागणी करू शकतो की समजा जर 26 एप्रिलपर्यंत रिझल्ट जर नाही लागला तर निदान तो का लागत नाही आहे किंवा तो किती डिले होणार आहे ते तरी त्यांनी आपल्याला कळवावं, हीच आपली म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी त्यांना विनंती करेल. जर तुम्हाला अजून जर माझ्याकडनं जर तुम्हाला काही इतर जर माहिती जर हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांगेल, प्रॅक्टिस थांबवू नका. मग ती MPSCची मुलं असू दे किंवा न्यायालय भरतीसाठी जी काही मुलं आहेत ती असू दे, तर तुम्ही कुठल्याही गोष्टी म्हणजे तुमच्या मनावर त्याचा परिणाम होऊ देऊ नका आणि तुमची जी काही कम्प्युटर टायपिंगची जी काही प्रॅक्टिस आहे ती तुम्ही थांबवू नका, ती मात्र तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा. भले याच्या अगोदर जेव्हा तुमची परीक्षेचा जेव्हा कालावधी जवळ येत होता तेव्हा तुम्ही 4 तास करत असणार, 5 तास करत असणार, तर तेवढं न करता तुम्ही डेली 1 तास जरी तुमची प्रॅक्टिस कंटिन्यू जरी ठेवली तर नंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही क्वालिफाय होणार तर तुम्हाला तो प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं जे काही टार्गेट आहे किंवा तुमचं जे काही ध्येय आहे ते तुम्ही साधणार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.